नमस्कार, आपण पाहतो आहात Yug Badal News Marathi. EPS 95 पेन्शनधारक संघर्ष समिती विदर्भ विभाग अकोला वतीने महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर अभय पाटील यांना जाहीर पाठिंबा.
आज आम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी अकोल्याचे लोकप्रिय उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार अभयदादा पाटील यांना पाठिंबा देत आहोत. आम्हाला गेल्या 10 वर्षात या भाजप सरकारनं आश्वासनं देऊनही 24 जानेवारी 2014ला जावडेकर यांनी 90 दिवस सरकार आल्यावर 90 दिवसात आम्ही 3000 आणि महागाई देऊ असा शब्द दिला होता. गडकरी साहेबांनी 3 मिटिंगा घेतल्या की आम्ही सत्तेवर आल्यावर तुम्हाला भरघोस पेन्शन वाढ मिळेल, पण 10 वर्षात त्यांनी कोणतेही आमचं काम केलं नाही, एक पैशाची वाढ केली नाही. 1000ची वाढ केली ते 3 मार्च 2014ला काँग्रेस सरकार असताना त्यांनी दिली आणि 1227 कोटी रुपये त्यासाठी मंजूर केले. परंतु नंतर दुर्दैवानं 5 मार्चला 14ला आचारसंहिता लागू झाली आणि दुर्दैवानं 16 मेला हे सरकार अस्तित्वात आलं. आम्हाला 1 ऑक्टोबर 14 पासून मिनिमम 1000 रुपये पेन्शन वाढ दिली, त्यातही 500 कोटी रुपये आमची या सरकारनं दाबले म्हणा की खाल्ले म्हणा, पण 1 ऑक्टोबर 2014 पासून मिनिमम पेन्शन 1000 लागू केली. त्यात 27 लाख पेन्शनर आणि 5 लाख विधवा या देशातील बसल्यात, ती काँग्रेसची देण आहे. आणि शब्द देऊनही या भाजप सरकारनं आम्ही सतत 10 वर्षे दिल्लीला जाऊन आमच्या सुप्रियाताई सुळे, हेमा मालिनी, अनेक खासदारांनी आमच्याविषयी प्रश्न विचारले, पण या भाजप सरकारनं साथ दिली नाही. त्यामुळे ऑल इंडिया लेवलवर ऑल इंडिया कोऑर्डिनेशन कमिटी यांनी असा निर्णय घेतला की आपण इंडिया आघाडीसोबत सगळ्यांनी जायचं, भाजपला मतदान करायचं नाही. त्यामुळे अकोल्याचा विकास आणि आपलं पेन्शनरांचं काम सहकार्य अभयदादा करतील या विश्वासानं आम्ही आजच्या दिवशी EPS 95 पेन्शनर संघटना विभागीय अध्यक्ष म्हणून त्यांना पाठिंबा देत आहोत आणि अकोला जिल्ह्याचा विकास होईल, आमच्या पेन्शनरांना ते मदत करतील. लोकसभेमध्ये सरकार आलं तर निश्चितपणे वाढ होईल, नाही तर सरकारमध्ये प्रश्न तरी निदान उचलून आम्हाला न्याय देतील अशी सर्व लोकांना या देशातील 75 लाख पेन्शनरांना अपेक्षा आहे. आणि अकोला जिल्ह्यात इथं 25,000 आणि वाशिम जिल्ह्यातले जे 2 तालुके रिसोड आणि मालेगाव इथं 10,000 असे 35,000 पेन्शनर आणि त्याचे सहकारी म्हणजे पत्नी आणि मुलं असं जर केलं तर आम्ही 2 लाखाच्या वर अभयदादांना पेन्शन या मतदानाची मदत करू शकतो, ह्या मी विश्वास त्यांना देतो आणि थांबतो.
आज इथे EPS 95 पेन्शनधारक या लोकांनी आज इथं मला <clears throat> जाहीर पाठिंबा इथं दिलेला आहे. या लोकांचे बिचाऱ्यांचे बरेचसे प्रॉब्लेम आहे. त्यांना एकेकाळी मनमोहन सिंग यांनी पेन्शन सँक्शन केलं होतं त्यावेळेस 1000 रुपये पेन्शन दरमहा त्यांना भेटायचं, पण नंतर ही पेन्शन कॅन्सल करण्यात आलं. त्यांना नितीन गडकरींनी सुद्धा एकदा बोलवलं होतं, जावडेकर साहेबांनी पण बोलवलं होतं आणि त्यावेळेस नितीन गडकरींनी म्हटलं होतं की इथं संसदेत खासदारांना खायला नाही आहे, तर काय संसद विकून तुम्हाला पेन्शन द्यावं लागणार आहे का, असं त्यावेळेस त्यांनी वक्तव्य केलं होतं. आज लोकांच्या अनेक समस्या आहेत. निश्चित काँग्रेस सरकारने जसं पहिले पण पेन्शन दिलं होतं आणि जेव्हा राजस्थान झालं, हिमाचल प्रदेश झालं, इथं निवडून आले तर तिथं ताबडतोब त्यांनी सगळ्या प्रकारचे पेन्शन्स लागू केले, ओल्ड पेन्शनही लागू केले आणि EPS पण लागू केलं होतं. तर मी यांना आश्वासन देतो की माझ्या पक्षाच्या वतीने हा प्रश्न आम्ही लोकसभेत ठेवू, त्याचा पूर्ण पाठपुरवठा करू आणि या लोकांना पेन्शन सँक्शन करून देऊ. आणि मी त्यांनी दिलेल्या याच्याबद्दल पाठिंब्याबद्दल मी त्यांचे जाहीर आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.